पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. 17 तारखेला झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीनंतर आता पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. तर काही जिल्ह्यांची रिक्त पदांची माहितीसुद्धा समोर येत आहे. त्यापैकी एका जिल्ह्याच्या रिक्त पदाची माहिती समोर आली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये ते पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीविषयी, वनरक्षक भरतीविषयी किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकर भरतीविषयी सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जालना या जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदांच्या रिक्त पदांची माहिती समोर आली आहे. तर माहितीचा तपशील पाहून घ्या. जालना शहर पोलीस दलांमधील 1 नंबर पोलीस शिपाई, दुसरा पोलीस वाहन चालक, तिसरा पोलीस बँड्समन मंजूर पदे व सध्या रिक्त असणारी पदे आणि 31/12/2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मिळण्याबाबत. तर माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती मागवलेली आहे. तर पाहून घ्या त्यांना उत्तर काय देण्यात आलेलं आहे, पोलीस विभागाकडून काय माहिती सादर केलेली आहे ते समोर आपण वाचणार आहोत. सध्या जालना जिल्हा पोलीस दलांमध्ये खालील नमूद प्रमाणे पदे रिक्त आहेत. तर पोलीस शिपाई 37 पदे रिक्त आहेत. पोलीस चालक या पदाचे एकही जागा नाही आहे. त्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन 4 पदे रिक्त आहेत. वर नमूद रिक्त पदांमध्ये बदल होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते आणि सर्वप्रथम पोलीस भरतीविषयी आलेली अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.